नमस्कार, मी Dinesh Kharade. मी pune महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक 21 आहे, ज्यात महर्षीनगर, मुकुंदनगर, औद्योगिक वसाहत, सालेश्वरी पार्क, लुल्लानगर, आंबेडकर नगर, प्रेमनगर हा भाग येतो. pune महानगरपालिकेचे काही अभियंते आहेत, म्हणजे आपण एखाद्याला अक्कल नसले की म्हणतो त्याचा मेंदू आहे ना डोक्यात नसून गुडघ्यात आलाय. पण pune महानगरपालिकेच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्याचा मेंदू जो आहे ना तो त्या पायाच्या नखात आलाय असं म्हणलं पाहिजे. हा जो रस्ता आहे ना हा लक्ष्मीनारायण टॉकीजपासून डायस्पॉट चौकाकडे जातो, तसाच मागच्या बाजूला लक्ष्मीनारायणपासून तो निलायम टॉकीजकडे जातो. pune महानगरपालिकेचे एक अक्कलशून्य अधिकारी आहेत पावसकर म्हणून, ते बरेच वर्ष झाले pune महानगरपालिकेचे खाते प्रमुख आहेत पथ विभागाचे.
नमस्कार, मी अनिरुद्ध पावसकर, pune महानगरपालिकेच्या पथ विभागाचा मुख्य अभियंता आहे.
pune शहरातल्या रस्त्यांची त्यांनी वाट लावली, pune महानगरपालिकेच्या शेकडो कोटी रुपयांची वाट लावली. आता ते तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. हा रस्ता जो आहे मूळतः हा रस्ता आहे ना एक pune महानगरपालिकेचे कनिष्ठ अभियंता आहेत अक्षय राऊत आणि एक तपन चिकणे म्हणून, हा त्यांच्या अंडर रस्ता आहे. आणि ह्या आपले जे पावसकर साहेबांनी ते दुसऱ्याच अधिकाऱ्याला या रस्त्याच्या कामाचं जबाबदारी दिली. त्या अधिकाऱ्यांनी, त्या अभियंत्यांनी या राऊत बिऊत त्यांना काहीच माहीत नाही आणि रस्त्याचं काम चालू केलं. त्या राऊत साहेबांनी काय केलं, मागच्या महिन्यापूर्वी पुढं ब्लॉकचं काम, ब्लॉक बदलले, काही लाखांचं काम होतं, ब्लॉक बदलले. आणि या पावसकर साहेबांच्या तुघलक बुद्धीतून काही चालतं. आता हा रस्ता जो आहे तो maharashtra मंडळ शाळेच्या इथं ह्यांनी रातोरात डांबरीकरण करून टाकला. तर जे संबंधित अभियंते आत्ता जे पावसकर साहेबांनी नावाने काम ज्यांना दिले त्यांना म्हटलं अहो इथं कुठल्याही पद्धतीच्या लाईन साजू नाहीत, इथं ड्रेनेज लाईन चोकअप होते. आम्ही सांगितलं की आता या पोलिसांकडून जे नवीन केबल टाकण्याचं काम आहे या कुठल्याही पद्धतीचं काम केलं नसताना तुम्ही कशासाठी डांबरीकरण करताय? म्हणजे काय तर 30 कोटीचा हा प्रकल्प आहे, सायकल ट्रॅक किंवा काय अशा पद्धतीचा आहे. आता आम्ही सांगितल्यानंतर त्या संबंधित अधिकाऱ्यांना, अभियंत्यांना जाग आली म्हणून त्यांनी हे आता केबल टाकायचं काम चालू केले. म्हणजे आम्ही जर का त्यांना सांगितलं नसतं तर ह्यांनी सर्किट लोकांनी हे असंच काम चालू ठेवलं असतं आणि पुन्हा नव्याने परत खोदाई केली असती. त्याच्यात एक तुम्हाला आणखीन कारभार सांगतो किती मूर्खपणाचा आहे. हे ब्लॉक अतिशय चांगल्या पद्धतीचे ब्लॉक येते, तरी सुद्धा हे जे महाशेत पावसकर साहेब यांनी हे सगळे नवीन काढायला लावले, जुने ब्लॉक काढायला लावलेत आणि याच्या ठिकाणी नवीन ब्लॉक आणणार.
म्हणजे दर 2-4 वर्षाला नुसते ब्लॉक काढा, ब्लॉक बसवा, बिलं काढा, ह्याच्या पलीकडे पावसकर साहेबांची मजल गेली नाही आणि पावसकर साहेबांची बुद्धी गेली नाही. आणि हे आता जेव्हा या रस्त्याचं काम चालू झालं, ह्या भागातल्या नागरिक, सजग नागरिकांना खरं भीती वाटायला लागली की हे कोट्यावधी रुपये वाया जातील म्हणून. त्यांनी माझ्याकडे वारंवार पाठपुरावा केला की दिनेश, हे काम नक्की काय चाललंय बघ. माझी या पावसकर साहेबांना कोपऱ्यापासून हात जोडून विनंती आहे, आणि प्रत्यक्षात इथं काम करायला पाहिजे का नाही पाहिजे, मग केलं तर कसं केलं पाहिजे, या ज्या सर्व्हिस लाईन्स आहेत त्या लाईन्स आहेत का नाहीत. बरं, हे जुने ब्लॉक मला त्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं, आम्ही स्टॉक करणार आहे आणि परत वापरणार आहे. आणि मॅरेथॉन भवनच्या इथं पाहिलं, ते खोटं बोलले, त्यांनी ते ब्लॉक रातोरात हलवले आणि नवीन तिथं ब्लॉक आणून टाकले. म्हणजे ह्यांच्या घरातला काही एक रुपया जात नाही, जात आहेत ते सगळे नागरिकांचे पैसे चालले आहेत. त्यामुळं पावसकर साहेब वर्षानुवर्ष असा भोंगळ कारभार करतात. मी ह्या भागातल्या नागरिकांना आवाहन करतो की आता आपले पैसे आपणच वाचवले पाहिजेत. वेगवेगळ्या माध्यमातून PMC care असेल किंवा महापालिका आयुक्तांचं ईमेल असेल, मुख्यमंत्री साहेबांचा ईमेल असेल, या सगळ्यांना आपण आव्हान करू, या सगळ्यांना आपण वेगवेगळ्या ईमेल्सद्वारे, पत्राद्वारे त्यांना सांगू आणि हे मूर्खपणाचं कामकाज आपण थांबवू नाही तर हे 30 कोटीचे काम हे पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी पाण्यात गेलेले असेल. मी पुणेकर नागरिक आहे, मी इतरांनी काय जबाबदारी पार पाडली ह्याचा विचार न करता माझी जबाबदारी आहे, माझं शहर हे चांगलं असलं पाहिजे, माझ्या शहरातल्या नागरिकांचे पैसे हे सत्कारणी लागले पाहिजेत, योग्य ठिकाणी वापरले गेले पाहिजेत. पावसकर साहेबांसारख्या अल्पबुद्धिजीवी मनुष्यावर अवलंबून न राहता आपण जास्तीत जास्त नागरिकांचे पैसे कसे वाचवू यासाठी माझा भर असेल. हा रस्ता आत्ता केल्यानंतर पुढील 25 वर्षात पुन्हा तो करावा लागणार नाही याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे Sujay garden, Maharshinagar, Mukundnagar, market yard या भागातल्या नागरिकांना माझं आव्हान आहे, हा रस्ता दर्जेदार होण्यासाठी तो पुन्हा खोदावा लागणार नाही याच्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करूयात. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.